तर पुण्यातला महायुतीतला वाद आता आणखीनच टोकाला जाण्याची शक्यता आहे. धंगेकरांविरोधातल्या भाजपच्या तक्रारीनंतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते Ravindra Dhangekar यांच्यावर कारवाई होऊ शकते अशी चर्चा होती. मात्र भाजपच्या तक्रारीनंतरही एकनाथ शिंदेंची शिवसेना Ravindra Dhangekar यांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचं चित्र आहे. धंगेकर विधान करतात म्हणून कारवाई करावी, तर मग इतर जण आमच्या पक्षावर बोलतात त्यावर काय कारवाई होणार, असा सवाल उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलाय. शिवाय नियम सगळ्यांना सारखे असावेत अशी अपेक्षाही सामंतांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे धंगेकरांची चांगलीच पाठराखण Shinde गटाकडनं केली जाते.
धंगेकरांशी मी स्वतः बोलणार आहे आणि धंगेकरांच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये ज्यावेळी प्रवेश झाला तेव्हा मी देखील तिथे उपस्थित होतो. प्रत्येकानं महायुतीमध्ये तेढ निर्माण होणार नाही ही दक्षता घेणं गरजेचं आहे. नक्की धंगेकरांच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, मी तर आता सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये होतो, परंतु मी स्वतः शिंदे साहेबांशी चर्चा करेन. वेळ पडल्यास मी पुण्याला जाऊन देखील धंगे धंगेकरांची भेट घेईन, कारण ते आमचे सहकारी आहेत. परंतु माझी त्यांना देखील एक विनंती आहे की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुती आहे, त्याच्यामुळे एकामेकाच्या बोलण्यानं समोरच्याची मनं दुखावतील असं धंगेकरांनी जसं करू नये तसं बाकीच्यांनी देखील कोणी करू नये या मताचं.